नवरात्रीच्या पवित्र काळात रोटरी क्लब ऑफ सोलापूरने एक अनोखा उपक्रम राबवलाय. नवजात मुली आणि त्यांच्या मातांना उपयोगी वस्तूंचे किट देऊन स्त्री जन्माचे स्वागत केलंय.
रोटरी क्लब ऑफ सोलापूरने नवरात्रीनिमित्त एक सामाजिक उपक्रम राबवला, ज्यामध्ये नवजात मुली आणि त्यांच्या मातांना उपयोगी वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. सोलापूरच्या नवीन महिला व बाल रुग्णालयात झालेल्या या कार्यक्रमात क्लबचे अध्यक्ष धनश्री केळकर, सचिव निलेश पोफलिया यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाला रुग्णालयातील कर्मचारी, नवजात शिशूंचे नातेवाईक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. समाजात स्त्री जन्माचे स्वागत करणारा हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला.
स्त्री जन्माचं स्वागत करायला अ, आजच्या सगळ्या या ज्या छोट्या छोट्या अ, नन्ही मुन्नी ज्या धनाची पेटी ल- लक्ष्मी जी आलेली आहे तुमच्याकडे, त्या लक्ष्मीचं स्वागत करायला आम्ही रोटरी क्लब ऑफ सोलापूरची ही सगळी टीम आलेली आहे. सर्वप्रथम अ, मी अ, हॉस्पिटलच्या ज्या इथल्या इन्चार्ज आहेत मुराळे मॅडम आणि पूजा मॅडम, या दोघींना पहिल्यांदा खूप खूप आभार व्यक्त करते की आम्हाला ही संधी दिली इथे. आणि अ, आपण म्हणतो, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचे उद्धारी. अ, जिथे नारीची पूजा केली जाते त्या ठिकाणी देवतांचा वास असतो. तुमच्या घरी आज खरंच लक्ष्मी आली आहे. नवरात्राचा छान मुहूर्त आहे, आदिशक्तीची आपण पूजा करतो आणि ह्या आदिशक्तीच्या रूपामध्ये तुमच्याकडे अ, या छोट्या छोट्या ज्या मुली आल्या त्यांचं स्वागत करायला अ, आज आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत. आज आम्ही इथे तुम्हाला काही म- तुमच्या अत्यंत आवश्यक अशा वस्तू देणार आहोत. मुलींच्यासाठी एक छोटीशी भेट आहे, मुलींना जन्म देणाऱ्या आईसाठी पण त्यासाठी भेट, त्यामध्ये भेट आहे आणि तुमच्या आरोग्यासाठी काही चांगल्या गोष्टी आहेत, तर त्या तुम्ही नक्की छान पद्धतीने वापरा आणि मुलींना चांगलं शिक्षण द्या. मुलगी घरात आलेली आहे त्याचा आनंद अ, तुम्हा सगळ्यांना दुप मुलाच्या आनंदापेक्षा दुप्पट व्हायला पाहिजे, कारण की अ, द- मुलगा आणि मुलगी हे दोघंही संसाराची दोन चाकं असतात. एक चाक कमी पडलं तर संसाराचा रथ चालणार नाहीये आणि त्यामुळे कोणीच कमी नाहीये. जितका मुलगा महत्वाचा तितकीच मुलगी महत्वाची असते आणि हे तुम्हाला सगळ्यांना पटवावं एवढ्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आमच्याकडून हा छोटासा प्रयत्न आहे की तुम्हाला तुम्ही सगळ्या तुमच्या घरात अ, आनंदी आनंद असावा, मुलींना छान शिकवा, मोठं करा. मुली सगळ्या क- क्षेत्रामध्ये आता अ, पुढे येत आहेत, तर चांगलं शिक्षण.